ती मुलगी एवढ्या कॉन्फिडेंटली बोलली, तिच्याकडून शिका की घाबरायचं कोणाला नसतं. ती आज जर माईक वरती घेऊन सगळ्या एवढ्या लोकांसमोर बोलू शकते तर आपणही परवा दिवशी जाऊन घड्याळ बटन तर दाबूच शकतो. आणि म्हणून आपण सर्वांनी परवा दिवशी ज्यावेळेस आपलं मतदान आहे आपण तिन्ही घड्याळाला मतदान कराल असा विश्वास मला या भागाकडून आहे आणि आपण नक्की कराल एवढंच मी तर बोलेल व विनंती करेल की आपण ते नक्की करून दाखवा. आणि एक लक्षात ठेवा, हे जे काही छत्र आहेत ना हे उलटे कमळच आहे. हे जे काही छत्र आहेत ना हे उलटे कमळच आहे, म्हणून त्यांना साथ देऊ नका, घड्याळालाच मतदान करा. एवढं मी बोलेल व माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
ज्यांना आपण ओळखून आहोत त्यांना आता धडा आपल्याला शिकवायचा आहे. या प्रभागामध्ये आपल्याला परिवर्तन करायचं आणि करायचंच आहे. आणि आशुतोष दादांनी एवढे दोन चांगले उमेदवार दिले. सुनील भाऊ तर अनेक दिवसापासून तयारी करत होता, पण मुकुंद भाऊ सुद्धा जेव्हा तयार झाले तर मलाही खूप आनंद झाला. मुकुंद भाऊ, आपण चांगल्या लोकांनी सुद्धा राजकारणामध्ये आलं पाहिजे. राजकारण वाईट नसतं, राजकारण करणारे माणसं काही वाईट असतात. जसं मला अनुभव आला, मी अनेक वर्ष राजकारणामध्ये होतो, पण कायम धोका धोका आणि धोकाच मला अनुभवायला मिळाला. मला आठवतं 1972 साली मी राजकारणात आलो. मी त्यावेळेस इंदिरा काँग्रेसचा अध्यक्ष होतो कोपरगावचा. त्याच्यावर इंदिरा गांधींनी 1994च्या आमदारकीच्या निवडणुकीमध्ये मला तिकीट दिलं होतं. ते तिकीट घेण्यासाठी कोरळकर मी जेव्हा वर्षा बंगल्यावर गेलो वसंतदादांकडं, तेव्हा मला आमचे त्यावेळेचे नेते शंकररावजी कोल्हे आणि त्यांचे संचालक आडवे आले, माझ्यावर दबाव टाकला आणि मला लिहून द्यायला लावलं की मी आमदारकीची निवडणूक लढवणार नाही. त्यावेळेस मला डावलण्यात आलं. त्यानंतर जेव्हा नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, 1986 साली पहिल्यांदा निवडणूक झाली. त्यावेळेची निवडणूक आम्ही, आमचे नेते पद्माकांत भाऊ कुदळे, मी, आम्ही ती निवडणूक लढवली. ती लढवत असताना आमचा के के ग्रुप स्थापन झाला. कोयटे, कुदळे, कहार, कुरेशी, कच्छी, कोठारी असे 8 केके आम्ही एकत्र आलो होतो. आणि त्या केकेची ताकद आम्ही सगळ्या कोपरगावला दाखवली आणि आम्हाला बहुमत मिळालं. ते बहुमत मिळाल्यानंतर जेव्हा नगराध्यक्षपदाच्या निवडीकरता मला आठवतं माळीनगरला गेलो होतो आम्ही त्यावेळेस. पद्माकांत भाऊंना नगराध्यक्ष करायचं असल्यामुळे त्यांचे भाऊ चेअरमन असलेल्या माळीनगर शुगर फॅक्टरीवर आम्ही गेलो नगराध्यक्षपद निवडीसाठी. आमचे आदरणीय नेते शंकररावजी कोल्हे त्या ठिकाणी आले आणि त्यांनी बघितलं की आता हा के के ग्रुप खूप मोठा होतो आहे, आणि त्यामुळे त्यांनी पद्माकांत भाऊ कुदळ्यांना डावलून बाळासाहेब सातभाईंना नगराध्यक्ष केलं. त्यावेळेस बोली अशी होती की एक वर्षाकरता बाळासाहेब सातभाई नगराध्यक्ष राहतील, परंतु बाळासाहेब सातभाईंनी एक वर्षानंतर राजीनामा दिला नाही. आम्ही ज्यावेळेस त्यांच्यावर अविश्वासाचा ठराव आणला त्यावेळेस मग त्यांनी त्याचा राजीनामा दिला. त्यावेळेस सुद्धा माझी फसवणूक करण्यात आली. आणि बाळासाहेब सातभाईंनी राजीनामा दिल्यानंतर जेव्हा नगरसेवकांमधून नगराध्यक्षाची निवड होत होती त्यावेळेस मी आमचे सगळे नगरसेवक घेऊन बाहेर सहलीला गेलो. सहलीला जाताना 26 पैकी 21, 36 पैकी 21 नगरसेवक माझ्याबरोबर होते. 21 निवडून यायला लागत होते 18 नगरसेवक, परंतु 21 नगरसेवकांना घेऊन ज्यावेळेस मी सहलीला गेलो तेव्हा संजीवनी कारखान्याचे काही संचालक आमच्या सहलीमध्ये बरोबर आले आणि त्यांनी हळूच आमच्या नगरसेवकांना कानमंत्र दिला की काका कोयटेला नगराध्यक्ष करू नका, त्यांना मतदान करू नका. त्यावेळेस 21 नगरसेवक बरोबर असताना मला 17 मतं पडले. त्यावेळेस सुद्धा एक मताने मी पडलो. माझी पत्नी ज्यावेळेस नगराध्यक्ष झाली तेव्हा आदरणीय शंकररावजी काळे साहेबांनी पुढाकार घेतला आणि तिला नगराध्यक्ष केलं. नंतर मी जनतेमधून सुद्धा निवडणुकीकरता उभं राहिलो. जनतेमधून राहिल्यानंतर जनता माझ्या बाजूला होती. त्या निवडणुकीमध्ये जी सांगता सभा झाली आंबेडकर पुतळ्यानंतर, आंबेडकर पुतळ्यावर त्यावेळेचे मंत्री दिलीप वळसे पाटील आले होते त्या सांगता सभेला. त्या ठिकाणी आमच्या नेत्यांनी भाषण केलं, काका आपला उमेदवार आहे पण विरोधी उमेदवार खूप चांगला आहे. त्यांच्या एका वाक्यावर चर्चा झाली कोपरगावमध्ये आणि त्या निवडणुकीमध्ये सुद्धा तरी सुद्धा मी निवडून येणार होतो, तरी सुद्धा बहुमत कोपरगावची जनता माझ्या बरोबरच होती. परंतु मतमोजणीच्या दिवशी कसे लाईट घालवण्यात आले, कशा माझ्या मतपत्रिका पळवण्यात आल्या, अशा पद्धतीने मला अनेक वेळा धोके धोके आणि धोकेच झाले. आणि समोरची पार्टी म्हणती काका काय म्हणतात, काकाने आम्हाला धोका दिला. अरे धोक्याचं दुसरं नाव म्हणजे तुम्ही आहात. अशा अनेक वेळा धोके मला मिळालेले आहे. त्यामुळे मी या तुमच्या जे काही अडचणीत मला आणण्याचा प्रयत्न करताय त्याला आता घाबरणार नाही. समता पतसंस्थेच्या माध्यमातून मी जे काही काम करतो आहे त्या नावामुळे समता नावाची ॲलर्जी विरोधकांना झालेली आहे. त्यामुळे माझ्या विरोधी खोट्या बातम्या पसरवल्या जात आहेत. माझे जे संस्थेचे थकबाकीदार आहेत त्या थकबाकीदारांना एकत्र करून माझ्या विरोधी बातमी द्यायला लावत आहेत. अरे थकबाकीदारांची जर वसुली नाही केली तर माझी सुद्धा बाळासाहेब सातभाई मर्चंट बँक झाली असती, तर ती मला होऊ द्यायची नाही.
त्याच्यामुळे मी थकबाकीदारांवर कठोर कारवाई करतो. कोरळकर, तुम्ही सुद्धा बँकर आहात, तुम्ही सुद्धा कोणाला सोडलेले नसेल. थकबाकीदारांचा जो राग घ्यावा लागतो ना, तो राग असतो, पण ठेवीदारांच्या ठेवी जर परत नाही दिल्या गेल्या तो तळतळाट असतो. तो तळतळाट मला घ्यायचा नाही. ठेवीदारांचा आशीर्वाद माझ्या पाठीमागं आहे आणि कोपरगावच्या 22,000 ठेवीदारांच्या 400 कोटी रुपयाचा विश्वास मी मिळवलेला आहे. यांनी अनेक बातम्या पसरून सुद्धा माझ्या 22,000 ठेवीदारांपैकी 22 ठेवीदार सुद्धा ठेवी काढायला आलेले नाही. केवळ 5-6 ठेवीदार ठेवी काढायला आले, ते सुद्धा विरोधी पक्षाचेच होते. त्याच्यामुळे यांचे सगळे डाव हे त्यांच्यावर उलटलेले आहेत. हे सगळे रडीचे डाव खेळतायत, ते त्यांच्यावर उलटलेले आहेत. अरे किती खोटं बोलावं. काल बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यावर महाराष्ट्राचे महसूल मंत्री आले होते, चंद्रशेखर बावनकुळे. 3 वर्षापूर्वी ते त्या ठिकाणी स्टेजवर आले होते. त्या स्टेजवर कोपरगावच्या या ज्या तारा आहेत ना सगळ्या विजेच्या, या सगळ्या कोपरगावातल्या विजेच्या तारा अंडरग्राऊंड करण्याचा कार्यक्रम त्यांनी केला होता. भूमिपूजन केलं होतं. 42 कोटी रुपयाचा निधी देण्याची घोषणा केली होती. तो निधी कुठे गेला, तारा कुठे गेल्या? मला तर कोणत्याच कोपरगावच्या तारा कमी झालेल्या दिसत नाही. आणि तेच बावनकुळे काल कोपरगावला पुन्हा आले आणि कोपरगावला त्यांनी काय सांगितलं हे लक्ष देऊन ऐका. पत्रकारांना तुम्ही सुद्धा ऑब्झर्व करा. बावनकुळेने सांगितलं, स्नेहाताई तुम्ही ज्यावेळेस आमदार होता त्यावेळेस मी कोपरगावकरांचे सातबारा त्यांच्या नावावर करून देईल. आता स्नेहाताई आमदार होऊ शकतात का? इथून पुढचे 4 वर्ष तर आशुतोष दादा आणि आशुतोष दादाच आमदार राहणार आहे. त्याच्यावर यांच्या खोट्या भूलथापांना बळी पडू नका. त्या मंत्र्यांनी सांगितले की उतारे मी नावावर करून देणार आहे. अरे उतारे करण्याकरता आदरणीय शंकररावजी कोल्हे हे सुद्धा 2 वर्ष महसूल मंत्री होते. तुम्हाला जर खरंच नावावर करून द्यायचे होते तर त्याच वेळेस करून द्यायला पाहिजे होते. परंतु लोकांना भूलथापामध्ये ठेवायचं, लोकांना आश्वासनं द्यायची, हाच विरोधी पक्षाचा एकमेव कार्यक्रम आहे. तर त्यांच्या भूलथापांना तुम्ही बळी पडू नका. आणि परवा 20 तारखेला घड्याळाला घड्याळाला आणि घड्याळालाच मतदान द्या, एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
का मागच्या मीटिंगमध्ये, मागच्या कॉर्नर सभेला मी खूप काही बोललो, म्हणून मी आज फक्त विकास जो बकास झालेला प्रभाग आहे, आजपर्यंत गेल्या 30-40 वर्षापासून, 15 वर्षापासून या भागामधले नगरसेवक यांनी जो बकास केलेला प्रभाग आहे आणि माझं एक स्वप्न आहे का या नगरपालिकेतला हा जो प्रभाग आहे, होणारे नगराध्यक्ष काकासाहेब कोयटे याच भागातले आहेत आणि जे पण नगरसेवक आहेत, मुकुंद भाऊ भुतडा असेल, माझी धर्मपत्नी सारिका फंड असतील, तर एक आदर्श राजधानीतला एका राज्यामध्ये एक राजधानी असते, त्याच्यातला हा प्रभाग राजधानीसारखा करायचा आहे, एक आदर्श प्रभाग करायचा आहे. हे विजन मी गेल्या 9 वर्षापासून करण्याचं स्वप्न बाळगलेलं आहे. आणि मी ज्या वचननामा प्रत्येक घरामध्ये दिलेला आहे का कैलासवासी दीपक माळी हे नगरसेवक असताना बाजारतळ या भागामध्ये पाण्याची टाकी त्यांनी मंजूर केलेली होती नगरपालिकेत, परंतु काही नगरसेवकांनी ती पाण्याची टाकी पळवली आणि ती गजानन नगर परिसरात केलेली. तर मला दीपक अण्णांनी जी पाण्याची टाकी का केली, का बाजारतळात करायची होती, का या गावठाणाला पूर्ण प्रेशरनी पाणी आलं पाहिजे, कालेमाळा भाग या परिसरामधल्या लोकांना पाणी आलं पाहिजे, हा उद्देश त्या काळात होता गेल्या 20-25 वर्षापूर्वीचा. त्यानंतर सराफ बाजार येथे जी वेश आहे, जे गावाचं नाक आहे, वेश याला असं महत्व आहे का जे शुभ कार्य असतं ते वेशीतून जावं लागतं आणि जे अंतिम दर्शन असतं ज्याचा अंतविधी होतो ती वेशीतूनच जावं लागतं. म्हणून त्या वेशीचं महत्व असं आहे का बा ती तुटलेली वेश गेल्या 15-20 वर्षापासून ती तुटलेली वेश येत आहे, तर त्याचं सुशोभीकरण करायचं आहे. तर हे आत्ता जे काही कॉन्ट्रॅक्टर होते किंवा जे नगरसेवक होते त्यांनी घाईघाई आता नगरपालिका लागेल म्हणून घाईघाई 2 वर्षापूर्वी त्यांनी भूमिपूजन केलं आणि काही स्थानिक लोकांना बरोबर घेऊन नारळ फोडले. तर ते कॉन्क्रीटचं करायचं होतं आणि आमचं म्हणणं काय आहे का ती शिवकालीन जी दगडामध्ये ती दगडामध्येच झाली पाहिजे, ती शिवकालीनच झाली पाहिजे. कारण हे जर रस्ते असे कॉन्क्रीटचे करताय तर ती कॉन्क्रीटची जी वेश आहे ती कधी तुटून पडेल एखाद्याच्या अंगावर, म्हणून त्या गोष्टीला आमचं असं म्हणणं आहे की बा ती शिवकालीनच झाली पाहिजे. जी साई चरित्र दत्तपार सुशोभीकरण का करायचंय तर साईबाबाच्या 38 अध्यायामध्ये या दत्तपारांचा उल्लेख आहे आणि साईबाबांचं वास्तव्य या गावठाणामध्ये आहे. त्याला कारण असं का राहता तालुका कोपरगाव तालुक्यात होता, तहसील कचेरी याच भागात होती, बाबांचं वास्तव्य याच तहसील कचेरीमध्ये याच दत्तपारावर होतं, म्हणून या साईगाव पालखीला एवढं महत्व, भारतामध्ये सर्वात मोठी पालखी म्हणून साईगाव पालखी ही संस्थांनी दिलेली आहे, एक आम्हाला सत्कार आहे. तर मला हे सांगायचं आहे की त्या साईबाबांचं वास्तव्य दत्तपारावर होतं म्हणून आम्हाला ते दत्तपार सुशोभीकरण करण्याचं वचन आम्ही घेतलेलं आहे. जिजामाता उद्यान परिसर, ताई माझ्या मुली आज 18-19 वर्षाच्या झाल्या, परंतु त्यांना इथं जिजामाता उद्यान आहे आपल्याच प्रभागात आहे हे त्यांना आजपर्यंत माहिती नाही.
बऱ्याचशा मुलं मुली असतील, बऱ्याचशा लोकांच्या मुलं मुली असतील, त्यांनी सांगावं या भागातल्या लोकांनी का बाबा माझ्या मुलाला मी बागेत घेऊन खेळायला गेलेलो होतो. काल परवा मी तिथं व्हिडिओ काढला तर अशी दयनीय अवस्था आहे त्या जिजामाता उद्यानची, तर तिथं खेळण्या नाही, बसायला बाकड्या नाही, सुशोभीकरणाचे झाडं नाही. लोकांना बाहेर गावी गेल्यानंतर मुलं घेऊन जात असतात बाहेर, तर तो प्रकार इथं कोपरगाव शहरात कुठंच नाही. तर जिजामाता उद्यान हे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आऊसाहेब आहे त्यांच्या नावाने ते उद्यान आहे. त्या उद्यानामध्ये पूर्वी 30-40 वर्षापूर्वी आम्ही स्वतः त्या ठिकाणी खेळलेलो आहे, परंतु आत्ताच्या गेल्या 10-15 वर्षामध्ये त्या भागामध्ये उद्यान नसल्यामुळं ते एक सुशोभीकरण करण्याचा उद्देश आहे. त्याच जिजामाता उद्यानची 150 फुटाची भिंतीचं वर्क ऑर्डर काढली होती. तुटलेली भिंत 150 फुटाची होती, ती सर्व भिंत पाडली आणि सगळ्या भिंती म्हणजे तिथं भ्रष्टाचार का या भागात होतो, तर 150 फुटाच्या भिंतीची वर्क ऑर्डर होती तर ती 350 ते 400 फुटाची भिंतीचं वर्क ऑर्डर केली, त्याला बिल नाही, वर्क ऑर्डर नाही, काहीच नाही. असे अनेक प्रकार आहेत. गोदावरी नदीत जॉगिंग ट्रॅक आज म्हणजे गेल्या 6 महिन्यापासून पूर्वी नदी संवर्धनाचा निधी आमदार आशुतोष दादा काळेंनी तो आणलेला आहे आणि लवकरच या परिसरामध्ये जॉगिंग ट्रॅक हा होणार आहे. राघोबा दादा वाडा परिसरात जे हिंदू मुस्लिम लोक आहेत का त्यांना आमच्या बाबतीत का मन वाईट करण्याचा जो प्रकार आहे त्या ठिकाणी एका चौकामध्ये सर्वधर्म समभाव याचं प्रतीक लवकरच उभारण्याचा आमचा संकल्प आहे.